सर्वांना नमस्कार. आपल्या shivarthdclasses या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीशी संबंधित काही महत्त्वाच्या फॅक्ट पाहणार आहोत दोन हजार पंचवीस सालातील. तर आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नावाचं जे काय नोटिफिकेशन येणारे जे काय बघा बटन आहे त्या ठिकाणी आपण प्रेस करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस प्रेस करून आपल्याला इथून पुढच्या व्हिडिओचे सुद्धा नोटिफिकेशन मिळत राहतील. तर जे की आगामी पोलीस भरती असेल, सरळ सेवा परीक्षा असतील किंवा आगामी नगर परिषदेची परीक्षा असेल, त्याचबरोबर जे की एम पी एस सीच्या इतर परीक्षा असतील त्यामध्ये आपल्याला हमखास प्रश्न या व्हिडिओमधून विचारला जाईल. तर बघूया आपण या ठिकाणी पहिली फॅक्ट आहे की सी पी राधाकृष्णन हे भारताचे कितवे राष्ट्रपती सॉरी उपराष्ट्रपती आहेत? तर लक्षात घ्या, पंधरावे ते उपराष्ट्रपती असतील. मग आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो की सी पी राधाकृष्णन हे कोणत्या राज्यातील बघा आहेत? तर तामिळनाडूचे असलेले पाहायला मिळतात आपल्याला. तामिळनाडू या राज्याचे ते आहेत सी पी राधाकृष्णन. पुढची फॅक्ट आपल्याला इथं विचारली जाऊ शकते की भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कोणाचा पराभव केला? तर लक्षात घ्या, न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो सी पी राधाकृष्णन यांनी. तेलंगणाचे असणारे न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव लक्षात घ्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत. पुढे फॅक्ट आपल्याला बघा महत्त्वाची आहे की मुंबई उच्च न्यायालयाचे फिरते खंडपीठ कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले किंवा केले? तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर काय असणार तर कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी बघा फिरते खंडपीठ. तत्पूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या संदर्भात आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे की मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर त्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये आपण याचं उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण, पुढच्या फॅक्टकडे जाऊया. स्वतःचे सर्च इंजिन सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. तर पंजाब विधानसभा, लक्षात घ्या, महत्त्वाचा हा प्रश्न आपल्याला इथे विचारला जाऊ शकतो. तर पंजाब विधानसभेनं स्वतःचं सर्च इंजिन त्या ठिकाणी सुरू केलेलं पाहायला मिळतं आपल्याला. या व्हिडिओमधला पुढचा प्रश्न आहे बघा महत्त्वाचा, Steel Authority of India Limited म्हणजे सेल सेलने दोन हजार पंचवीसमध्ये कोठे कार्यालयाचे उद्घाटन केले? कोणत्या ठिकाणी कार्यालय उभारण्याचं काम केलं? तर दुबई या ठिकाणी. लक्षात घ्या, संयुक्त अरब अमिरातीमधील दुबई म्हणजेच यू ए ई या ठिकाणी बघा दुबई येथे सेलचं एक मुख्यालय किंवा कार्यालय म्हणूया, सॉरी कार्यालय उभारण्याचं काम झालेलं पाहायला मिळतं आपल्याला. तर पुढची फॅक्ट या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे की महाराष्ट्रातील पहिले रामस्थ रामसर स्थळ कोणते? तर महाराष्ट्रामध्ये बघा दोन हजार एकोणीसमध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्याला या ठिकाणी बघा पहिलं रामसर स्थळ म्हणून घोषित केलं. नाशिक जिल्ह्यातील असणारं हे महत्त्वाचं नांदूर मधमेश्वर आहे, ज्याला की आपण महाराष्ट्राचं भरतपूर म्हणून सुद्धा ओळखतो. नांदूर मधमेश्वर अभयारण्य नाशिक, जे की पानपक्षासाठी प्रसिद्ध असलेलं दिसून येतं आपल्याला. त्याच्यानंतर सर्वाधिक डॉल्फिन असणारे राज्य दोन हजार पंचवीसमध्ये कोणते ठरले? तर बघा दोन हजार पंचवीसमध्ये आपण जर या ठिकाणी डॉल्फिनची संख्या जर बघितली तर सर्वाधिक संख्या उत्तर प्रदेश या राज्यामध्ये दिसून आलेली आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, तेवीसशे सत्त्याण्णव डॉल्फिन आपल्याला या ठिकाणी दिसून आलेले पाहायला मिळतात. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे की अलीकडे बघा एक महत्त्वाचं, भारतात डॉल्फिन संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्याचं काम झालं? तर पटना बिहार या ठिकाणी डॉल्फिन संशोधन केंद्र स्थापन झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आपल्याला बघा पुढचा प्रश्न आहे की गंगा नदीला कोणत्या साली राष्ट्रीय नदीचा दर्जा मिळाला? तर दोन हजार आठमध्ये गंगा नदीला आपली राष्ट्रीय नदी म्हणून घोषित करण्यात आलेलं दिसून येतं. प्रश्न महत्त्वाचा मित्रांनो. पुढची फॅक्ट आपल्या व्हिडिओमधली की गुगलने आशिया पॅसिफिक प्रदेशातील पहिले सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र बघा कोणत्या ठिकाणी सुरू केले? तर त्या ठिकाणी हैदराबाद हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. यापूर्वी पहिलं सोन्याचं ए टी एम हैदराबादमध्ये आपल्याला सुरू झालेलं सुद्धा पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आपल्याला बघा पुढचा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय अध्यक्षपदी सध्या बघा कोण आहेत? तर मिथुन मनहास हे आपल्याला पाहायला मिळतात. एक माजी क्रिकेटपटू मिथुन मनहास यांची निवड या बी सी सी आयच्या अध्यक्षपदी झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, I C सीचे अध्यक्ष कोण आहेत हे कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगायचं आहे. I C सीचे अध्यक्ष, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष कोण आहेत कमेंट सेक्शनमध्ये आपण याचं उत्तर द्या. तर पुढची फॅक्ट आहे बघा आपल्या व्हिडिओमधली, इस्रोचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? तर या ठिकाणी लक्षात घ्या, व्ही नारायणन, डॉक्टर व्ही नारायणन हे इस्रोचे कोण आहेत तर सध्या अध्यक्ष आहेत. मित्रांनो, इस्रोची स्थापना कधी झाली हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढे चलूया. पुढची फॅक्ट आपल्याला बघा या ठिकाणी विचारली जाईल, अरण्य ऋषी अशी ओळख कोणत्या साहित्यिकांची होती? बघा सोलापूर जिल्ह्यातील असणारे प्रसिद्ध साहि साहित्यिक होते मारुती चितमपल्ली. बघा चकवा चांदणं हे त्यांचं एक आत्मचरित्रसुद्धा लक्षात घ्यायचं आपल्याला. मारुती चितमपल्ली अरण्य ऋषी अशी त्यांची ओळख. नंतर पुढची फॅक्ट आहे आपल्याला या व्हिडिओमधली शेवटची फॅक्ट असेल मित्रांनो, Indian gold premier league golf या ठिकाणी गोल्फ लक्षात घ्या, गोल्ड झाले मित्रांनो, golf golf Indian golf premier लीगचे brand ambassador म्हणून कोणत्या क्रिकेटपटूची निवड झाली? तर या ठिकाणी उत्तर आपलं आहे युवराज सिंग यांची निवड झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपण लाईक करून आम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी सुद्धा आपण प्रेरणा द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण बघा, जे काय माझ्या चॅनलवरचे यापूर्वीचे काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा, जेणेकरून नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.